नवनवीन व्हिडिओ न्यूज पाहण्यासाठी सिंधू रिपोर्ट लाईव्ह चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन बटन दाबा आणि अपडेट रहा.
Every running step makes your heart stronger अशी टॅगलाईन घेऊन येत्या चौदा जुलैला कुडाळमध्ये हाफ मॅरेथॉन स्पर्धेचं आयोजन करण्यात आलं आहे. Rane hospital medical research centre आणि टीम कुडाळ मॉन्सून रन दोन हजार चोवीस यांच्या वतीनं कोकणात पहिल्यांदाच अशा या मॅरेथॉनचं आयोजन करण्यात आलं आहे. आज कुडाळ इथं झालेल्या पत्रकार परिषदेत याविषयी माहिती देण्यात आली. यावेळी राणे हॉस्पिटल आणि मेडिकल रिसर्च सेंटर कुडाळचे अध्यक्ष doctor G T Rane, Ajit Rane, doctor Jayendra Rao Rane, doctor Prashant Samant, Rupesh Teli, Gajanan Kandalgaonkar, Dinesh Ajgaonkar, Rajan Bobhate, Shivprasad Rane, Amit Tendulkar, Bhushan Tejam उपस्थित होते. पाहुयात या मॅरेथॉनविषयी त्यांनी काय माहिती दिली आहे.
वर्षी डॉक्टर जी टी राणेंच्या मनात आलं की आपण मॅरेथॉन घ्यावी का इथे, आणि त्यावर असा कल करून आम्ही गेल्या वर्षी ते शक्य झालं नाही, पण यावर्षी ते आणि त्यांच्या संपूर्ण टीमने ही संकल्पना अस्तित्वात आणली आणि येत्या चौदा जुलैला आपल्या इथे भव्य मॅरेथॉन स्पर्धा होणार आहे. यामध्ये <clears throat> Mumbai, पुण्यापासून, बेळगावपासून, कोल्हापूरपासून सगळे स्पर्धक येऊन भाग घेतील. वेगवेगळ्या मॅरेथॉनच्या वेगवेगळ्या क्षेत्रात ज्यांनी अचिव्हमेंट केली आहे किंवा आयर्नमॅनचे किताब ज्यांनी पटकावलेत अशीही लोकं येतील. त्याबद्दल जी टी राणे माहिती देतीलच, पण मुख्य म्हणजे मान्सूनमध्ये आपला सिंधुदुर्ग किती सुंदर असतो आणि पावसाळ्यात आपला सिंधुदुर्ग, आपला निसर्ग बाहेरून येणाऱ्या लोकांना दाखवावा.
बरीच चर्चासत्र झाल्यानंतर कोकणातला पाऊस आणि कोकणा पावसाळ्यातलं कोकण हे ज्यावेळी आपल्यासमोर येतं त्यावेळी प्रत्येकाला त्याच्याबद्दल एक निश्चितच आकर्षण आहे आणि पावसाळ्यातल्या मान्सू मॅरेथॉन ह्या फार कमी आहेत. मग असा विचार केला की अशी एक मॅरेथॉन घेऊ जी पावसाळ्यामध्ये असेल, पावसाळ्यामध्ये कोकणही लोकांना बघता येईल आणि ह्या दृष्टिकोनातून आम्ही ही मॅरेथॉन अरेंज केली. मॅरेथॉन म्हटल्यानंतर त्याचे एफर्ट्स हे मॅरेथॉनच आहेत, मग त्याच्यासाठी पूर्ण टीम लागणार होती. मग ह्या टीमसाठी आमच्याकडे जे आता मेंबर्स आहेत, आमचे president Rotary Club of Kudal Ajgaonkar sir, so Rotary Club of Kudal त्याच्यासाठी संलग्न आहे, सिंधुदुर्ग सायकलिस्ट असोसिएशन आहे, कुडाळ सायकल क्लब आहे, त्याच्यानंतर doctors fraternity club Sindhudurg, Rangana runners आणि आमचा मित्रपरिवार, ह्या सगळ्यांनी मिळून आम्ही एक टीम कुडाळ मान्सून रन अशी केलेली आणि ही टीम कुडाळ मान्सून रन पूर्णपणे मेहनत घेते आता गेली एक सहा आठ महिन्यापासून हा इव्हेंट सक्सेसफुल होण्यासाठी. तर हा इव्हेंट कुठून चालू होणार आहे तर चौदा जुलै दोन हजार चोवीस रोजी रविवार आहे, त्या दिवशी सकाळी साडेपाच वाजता बॅरिस्टर नाथपाय विद्यालय एम I D C इथून सकाळी चालू होईल. याला दोन रूट देण्यात आलेले आहेत, एक दहा किलोमीटरचा आणि एकवीस किलोमीटरचा एक रूट असणार आहे, जो कुडाळ एम I D सीच्या माध्यमातून जाऊन नेरूर मार्गे वालावल लक्ष्मीनारायण मंदिराच्या इथपर्यंत जाईल, तिथे साडेदहा किलोमीटर आणि पुन्हा आपण परत येऊ एकवीस किलोमीटरसाठी.
आणि पाच किलोमीटरचा जो रूट आहे तो आपण एम आय डी सीमधून गवळदेवाचा जो स्लोप आहे तिकडून कुडाळ पोस्ट ऑफिस पर्यंत येऊन अडीच किलोमीटर होतात आणि तिथून आपण परत जाऊ. हा पाच किलोमीटरचा रूट असेल. अशा ह्या दोन कॅट तीन कॅटेगरीमधून आपण ही कुडाळ मान्सून रन घेणार आहोत. मग ह्याच्यासाठी आपल्याला काय महत्त्वाचं होतं की आपल्याला हार्ट, आपण जो बेसिकली आपण ही मॅरेथॉन चालू करण्याचं उद्दिष्ट हेच होतं की जनजागृती आणि आरोग्याविषयी आपण बोललो पाहिजे. म्हणून ह्याची टॅगलाईन पण तशीच ठरवलेली आहे की every running step makes your heart stronger. जेवढं तुम्ही चालाल, जेवढं तुम्ही पळाल, तेवढं तुमचं हार्ट सक्षम राहणार आहे, चांगलं राहणार आहे. मग हीच महत्त्वाची थीम आहे या मॅरेथॉनच्या पाठीमागे. आणि पुन्हा सांगेन की हॉस्पिटलतर्फे ही एखादी गोष्ट करायची आहे तर ती प्युअरली पेशंट एज्युकेशन, लोकांना जनजागृती आरोग्याबद्दल व्हावी, त्यांना ते हे प्रोत्साहित व्हावेत आणि ह्याच्यासाठीही ह्या मॅरेथॉनचं मुख्य उद्दिष्ट आहे.
एकच मॅरेथॉन झाली होती, ती म्हणजे देवगड कोस्टल मॅरेथॉन. पण ती एकदा झाली आणि त्याच्यानंतर मग कोरोनावर या कारणामुळे ती नंतर झाली नाही. त्यानंतर आपली ही मॅरेथॉन म्हणजे आपल्या जिल्ह्यातली ही दुसरी मॅरेथॉन आहे. आणि मुख्य म्हणजे पावसाळी मॅरेथॉन जग आत्ता या सेकंदाला बघितलं आपण तर भारतामध्ये संपूर्ण वर्षात जवळजवळ सातशे मॅरेथॉन्स होतात, सातशे. त्यातल्या फक्त पंचवीस ते तीस या पावसाळी असतात. बाकी कुठल्याही पाव बाकीच्या सगळ्या साडेसहाशे ते सातशे या इतर म्हणजे नोव्हेंबर डिसेंबरमध्ये मॅक्झिमम होतात, काही काही मेमध्ये होतात मुद्दाम. पावसाळी मॅरेथॉन या फक्त ती वीस ते पंचवीस होतात, त्यातली आपली एक मॅरेथॉन आहे. मागच्या वर्षी आम्हाला हे जमलं नाही, पण यावर्षी आम्हाला ह्या निश्चित करायचं आहे. जिल्ह्यातल्या लोकांसाठी हे का महत्त्वाचं आहे, कारण आपल्या जिल्ह्यातल्या लोकांची सवय आहे पावसाळ्यात लोकं शेतामध्ये काम करायला आपली जातातच, शेतामध्ये पावसात भिजत भिजत काम करतातच आणि तो शारीरिक व्यायाम होतोच. पण त्याचं एक वेगळं स्वरूप हे असं ठरू शकेल की पावसाळी मॅरेथॉन आपले लोक जिल्ह्यातले अशा पावसाळी मॅरेथॉनमध्ये मॅक्झिमम यश संपादन करू शकतील असं मला वाटतं. आपल्या ते आपल्या जिल्ह्यात आता अल्ट्रा मॅरेथॉन देखील सुरू झाले, पण तो पुढचा टप्पा आहे. आधी सुरुवातीला हा जो टप्पा ज जगात सगळीकडे वापरला जातो, हाफ मॅरेथॉन आणि फुल मॅरेथॉन, ह्याच्यातली हाफ मॅरेथॉन आम्ही ही पहिल्यांदा घ्यायचा प्रयत्न करतो.
आता या सगळ्या मॅरेथॉन जे असतात त्याच्यामध्ये सगळ्यात महत्त्वाचे असतात ते म्हणजे हायड्रेशन बूथ्स असतात. म्हणजे धावणाऱ्या स्पर्धकांना वेळच्या वेळी त्यांना पाणी म्हणा किंवा ओ आर एस मिळावं यासाठी सगळीकडे हायड्रेशन बूथ असतात. त्या त्या दृष्टीने सुद्धा आपण प्रयत्न केलेले आहेत. म्हणजे दर एक दोन अडीच दोन अडीच किलोमीटर अंतरावरती आपण हायड्रेशन बूथ ठेवणार आहोत. त्या हायड्रेशन बूथवरती पाणी असेल, ओ आर एस असेल, केळी वगैरे ज्यासारखे पदार्थ असेल, त्यामुळे धावक जे आहेत किंवा स्पर्धक आहेत त्यांना कोणत्या प्रकारचा त्रास होऊ नये किंवा त्यांना काही प्रॉब्लेम येऊ नये या दृष्टीने आपण करतोय. व्यतिरिक्त या व्यतिरिक्त आपण वैद्यकीय मदतसुद्धा आपण या पूर्ण रूटवरती ठेवणार. आपल्या एक तीन ते चार ॲम्ब्युलन्स असतील ज्याच्यामध्ये तज्ज्ञ डॉक्टर्स असतील की जेणेकरून ह्यामधल्या रूटमध्ये समजा एखाद्या स्पर्धकाला काय त्रास जाणवला किंवा काय झालं तर त्याला ती लगेच वैद्यकीय मदत मिळावी या दृष्टीने असणार आहेत. त्या व्यतिरिक्त आमचे बरेचसे व्हॉलंटियर्स या पूर्ण रूटवरती त्यांचं येणं जाणं चालू असेल की जेणेकरून एखाद्या स्पर्धकाला मध्येच वाटलं की बाबा आपल्याला आता हे जमणार नाही किंवा आपण आता इकडे थांबावं, तर त्या ठिकाणी आम्ही त्या मर स्पर्धकाला त्या ठिकाणी मदत पुरवून त्याला पुन्हा त्याच्या किंवा योग्य स्थळी त्याला पुन्हा आणण्याची आम्ही सोय तिकडे करणार आहोत. तर अशा दृष्टीने हे अतिशयपणे निर्धोकपणे आणि फार सक्षमपणे अशी ही आपण मॅरेथॉन यावेळेला घेणार आहोत.
पहिला पहिला ग्रुप जो आहे तो ओपनमध्ये येणार. त्यानंतर चाळीस ते साठ, चाळीस ते पन्नास आणि पन्नास ते साठ, एकावन्न ते साठ असे तीन वयोग्रुप वयोगट आहेत आणि साठच्या वरती एक वयोगट असे आहेत.
चाळीस ते पन्नास, एकावन्न ते साठ, एकावन्न ते साठ आणि मोर दॅन सिक्स्टी. साठच्या वर
आणि रिस्पॉन्स आम्हाला पण बऱ्यापैकी आता मिळतो आहे. जवळजवळ दोनशे प्लस रजिस्ट्रेशन होत आलेत. वीस हजार आहे मेल फिमेल. सेकंड प्राईज हे पंधरा हजार आहे मेल फिमेल. त्याच्यानंतर एकवीस किलोमीटरसाठी
सेम.
एकवीस दहा किलोमीटर
हो, दहामध्ये
दहा किलोमीटरला दहा हजार सात हजार, एक नंबर दोन नंबर मेल फिमेल दोघा दोघांमध्ये हे प्रत्येक कॅटेगरीमध्ये असणार. त्याशिवाय पाच किलोमीटरसाठी अडीच हजार आणि दोन हजार असे प्रत्येक कॅटेगरीमध्ये असणार आहेत.
म्हणजे फक्त पाच किलोमीटरसाठी बक्षीस नाही आहे.
हां,
एकवीस किलोमीटरमध्ये असं ठेवलेलं आहे की आणि दहा किलोमीटरमध्ये ओपन कॅटेगरी आणि ग्रुप कॅटेगरी. मग ओपनमध्ये कोणीही येऊ शकतो, ठीक आहे. आणि ग्रुपमध्ये असं केलेलं आहे की चाळीस ते पन्नास, एके एकावन्न ते साठ आणि मोर दॅन सिक्स्टी वन, बरोबर. तसं दहामध्ये ओपन कॅटेगरी प्लस मग फोर्टी वन टू म्हणजे forty to fifty, fifty one to sixty आणि मोर दॅन सिक्स्टी.
More than sixty.
आणि प्रत्येक ग्रुपमध्ये अजून मेल आणि फिमेल.
नवनवीन व्हिडिओ न्यूज पाहण्यासाठी सिंधू रिपोर्ट लाईव्ह चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन बटन दाबा आणि अपडेट रहा.